चल पोरी, आज करू कच्च्या आंब्याची कढी. पहिले गॅस चालू करायचा, गॅसवर ठेवायचं कुकर, कुकर मध्ये टाकायचा कच्चा आंबा, आंब्यावर टाकायचं पाणी, लावायचं झाकण, मारायच्या दोन शिट्ट्या. कुकर थंड झालं की आंबा काढून घ्यायचा आणि आंब्याचे वरचे साल्ट काढायचे. बगबर पोरी, लय चटके लागतात म्हणून सांभाळून काढ आंब्यामधलं मदग. आंब्याचं सारं मदग काढून घ्यायचं. आंब्याच्या मदग्यामध्ये अडीच चमचे बेसन टाकायचं. बघ पोरी, एक गोष्ट लक्षात ठेव, एकच आंबा घ्यायचा, एक आंब्याची कढी सहा जणाला तरी पुरते. काय होतं, जास्त कच्चे आंबे घेतले तर कढी जास्त आंबट बनते, म्हणून काय एकच आंबा घ्यायचा आणि जास्त लोक असतील तर दोन आंबे घेतले तरी चालतं. आता कर बरं पोरी फोडणीची तयारी. भगोन्यात टाकायचं तेल, तेलात टाकायची राई, राई लागली नाचायला लगेच टाका जिरं, जिरं रुसायला लागलं की लगेच हिंग टाकून द्यायचा. हिंगाच्या सोबती कढीपत्ता, कढीपत्त्याच्या सोबती हिरवी मिरची, हिरव्या मिरचीच्या सोबती लसूण, टाका हळद, हिरवा इकडून तिकडून. आता टाका कुटलेली अद्रक, किसलेलं खोबरं, घ्या हलून. टाका कढीचं पाणी भगोन्यामध्ये, जेवढा रसा हवा तेवढं पाणी वता. कढीला उकळा आला की लगेच मीठ टाकायचं. कढी उकळली की लगेच कोथिंबीर टाकून द्यायची. आता करा दना दना भाकरी. आणि भाकरी करायचं जीवावर आला असेल तर भातच घाला आणि मस्त सणासण वरपून घ्या.